गुढी पाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस असून मुख्यतः महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकमधील कोकणी आणि मराठी लोकांमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा दिवस चैत्र शुद्ध प्रतिपदा या तिथीला येतो आणि वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानला जातो. गुढीपाडव्याचे महत्त्व. 1. हिंदू नववर्षाची सुरुवात. शक संवत्सराचा पहिला दिवस म्हणून हा दिवस नव्या संकल्पांची आणि शुभ कार्यांची सुरुवात करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. 2. रामाच्या विजयाचे प्रतीक. श्रीरामाने रावणाचा पराभव करून अयोध्येत प्रवेश केल्याच्या आनंदात हा सण साजरा केला जातो असे मानले जाते. 3. शकसंवत प्रारंभ. शक राजाने शत्रूंवर विजय मिळवून हा संवत्सर सुरू केला, म्हणून त्याचा प्रारंभ दिवस म्हणूनही हा दिवस महत्त्वाचा आहे. 4. निसर्गातील नवचैतन्य. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाशी संबंधित असल्याने निसर्गात नवीन पालवी फुटते, शेतकरी नवीन पेरणीची तयारी करतात. गुढी पाडवा कसा साजरा करतात? 1. गुढी उभारणे. आंब्याच्या किंवा कडुलिंबाच्या पानांनी, फुलांनी आणि कापडाने सजवून गुढी उभारली जाते. तिला वरती तांब्या किंवा कलश ठेवून सन्मानपूर्वक उभे केले जाते. 2. पूजा आणि अभिषेक. घरात श्रीराम, गणपती आणि देवीची पूजा केली जाते. शुभ मुहूर्तावर नवीन कामांची सुरुवात केली जाते. 3. गोडधोड पदार्थ. या दिवशी श्रीखंडपुरी, पुरणपोळी, कडुलिंबाची चटणी यांसारखे पारंपरिक पदार्थ बनवले जातात. 4. नवीन वस्त्र परिधान. लोक नवीन कपडे घालतात आणि एकमेकांना शुभेच्छा देतात. 5. रथयात्रा आणि शोभायात्रा. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात शोभायात्रा काढल्या जातात. गुढीपाडव्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. हिंदू पंचांगानुसार ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती. वैज्ञानिकदृष्ट्या हा दिवस सूर्याच्या संक्रमणाशी आणि निसर्गातील नवीन चक्राशी संबंधित आहे. या काळात वातावरण शुद्ध आणि ताजेतवाने होते, त्यामुळे नवे उपक्रम सुरू करणे फायदेशीर मानले जाते. सारांश: गुढी पाडवा हा केवळ नवीन वर्षाचा उत्सव नसून तो नवचैतन्य, विजय, नवी सुरुवात आणि संस्कृतीचा अभिमान दर्शवणारा सण आहे. हा दिवस आनंद, सकारात्मकता आणि समृद्धी घेऊन येतो.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकने आम्हाला अधिक प्रेरणा मिळेल आणि भविष्यात आणखी उत्कृष्ट कंटेंट बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. नवीन व्हिडिओ अपडेट्ससाठी बेल आयकॉन देखील दाबा. तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट आम्हाला नक्की कळवा, आम्ही त्या वाचण्यास उत्सुक आहोत.